नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS पेन्शन बाबत सरकारचा मोठा निर्णय, पगारात वाढ होणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील कामगार वर्गांसाठी आर्थिक सुरक्षेचा मुख्य आधार असलेल्या कर्मचारी पेन्शन योजनेमध्ये महत्त्वपूर्ण बदल होत आहे. या योजनेची सुरुवात 16 नोव्हेंबर 1995 रोजी झाली असून गेल्या 3 दशकांमध्ये लाखो कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनाला आधार देत आहे. सध्याच्या काळात महागाई आणि जीवनमान खर्चाच्या वाढत्या दरामुळे सरकारने या योजनेत काही महत्त्वाचे बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. पेन्शन रकमेतील प्रस्तावित वाढ पहा मित्रांनो, सध्याच्या व्यवस्थेत EPS 95 अंतर्गत कमाल पेन्शन ही 7,500 प्रति महिना आहे. मात्र वाढत्या महागाईचा विचार करता सरकारने ही रक्कम 10,050 पर्यंत वाढवण्याचा महत्त्वाकांक्षी प्रस्ताव मांडला आहे. याशिवाय किमान पेन्शनची रक्कम 1,000 वरून थेट 7,500 पर्यंत वाढवण्याची मागणी विचाराधीन आहे. ही वाढ झाल्यास देशभरातील लाखो पेन्शनधारकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे CPPS. मित्रांनो, पेन्शनधारकांच्या सोयीसाठी सरकारने एक नवीन व्यवस्था सुरू केली आहे, जिचं नाव आहे सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे CPPS. या व्यवस्थेमुळे आता पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँक शाखेतून त्यांचे पेन्शन प्राप्त करू शकतात. यामुळे विशेषतः स्थलांतरित झालेल्या किंवा दुसऱ्या शहरात राहणाऱ्या पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे. उच्च पेन्शन योजनेची नवीन संधी पहा मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO ने उच्च पेन्शनसाठी एक नवीन संधी उपलब्ध करून दिली आहे. या अंतर्गत कर्मचारी आता त्यांच्या वास्तविक मूळ वेतनावर आधारित योगदान देऊ शकतात. हे महत्त्वाचे बदल पुढील प्रमाणे आहेत. पहिला आहे वास्तविक वेतनावर आधारित योगदान. मित्रांनो, आता कर्मचारी त्यांच्या संपूर्ण मूळ वेतनावर योगदान देऊ शकतात, ज्यामुळे त्यांच्या भविष्यातील पेन्शनची रक्कम लक्षणीयरित्या वाढू शकते. दुसरा आहे मित्रांनो, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. मित्रांनो, EPFO ने एक सुलभ ऑनलाईन प्रणाली विकसित केली आहे, ज्याद्वारे कर्मचारी आणि नियुक्ते संयुक्तपणे उच्च पेन्शनसाठी अर्ज करू शकतात. आणि तिसरा आहे मित्रांनो, अर्जाची मुदत. मित्रांनो, या सुविधेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक कर्मचाऱ्यांना 31 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज करणे आवश्यक आहे. सध्याची स्थिती आणि प्रगती काय आहे पहा मित्रांनो, EPFO कडे आतापर्यंत उच्च पेन्शन योजनेसाठी सुमारे 17.48 लाख अर्ज प्राप्त झाले आहेत.
सरकार या अर्जावर जलद गतीने प्रक्रिया करण्यासाठी प्रयत्नशील आहे. प्रत्येक अर्जाची काळजीपूर्वक तपासणी केली जात असून पात्र कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर लाभ मिळावा यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहे. योजनेचे सामाजिक महत्त्व पहा मित्रांनो, EPS 95 मध्ये होत असलेले हे बदल केवळ आर्थिक दृष्टीने नव्हे तर सामाजिक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. पहिला आहे वृद्ध नागरिकांची सुरक्षितता. मित्रांनो, वाढीव पेन्शन रकमेमुळे वृद्ध नागरिकांना त्यांचे आरोग्य आणि इतर महत्त्वाच्या गरजा भागविणे सोपे होईल. आर्थिक स्वावलंबन. उच्च पेन्शन योजनेमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या मुलावर अवलंबून राहण्याची गरज कमी होईल. आणि तिसरं आहे मित्रांनो, जीवनमान सुधारणा. मित्रांनो, वाढीव पेन्शन रकमेमुळे पेन्शनधारकांचे जीवनमान सुधारण्यात मदत होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.